કાલ અંગોરીનો માઢડ છો તલા કોણ રે કાલ માઢડ છો આની સાહેબ કાલ આ ધક્કો અમે ની વાલે તે કાઢનાર છે કાઈ ને जमा करा पास बिलकुल सर कार्यकर्ता कार्यकर्ता तुमचाच आहे का पुढे पुढे चालू आहे आरोप प्रत्यारोप आणि तुमच्याशी व्यवस्थितपणे बावनकुळी साहेबांनी बोलवलंय तर त्यांना भेटतो आणि मग तुमच्याशी सविस्तर बोलतो तुमच्या बरोबर तो कार्यकर्ता फोटो मध्ये दिसतो आहे ना ना माझाच आहे पलटा साहेब दोन मिनिट दोन मिनिटं जवळ जवळ मार खाल्लाय त्याला मारताना काय लावलंय मार खायचं हे आणि याला घेऊन जाणार तुम्ही पोलीस स्टेशनला आणि परत बाकी जे होते ते पळून गेले तुम्ही रिव्हरला गाडी तुमची गाडी हळू देणार नाही मी व्हिडिओ मध्ये दोन जण दिसतात मारताना तुम्ही एकाला घेऊन जाताय पाच पाच जण मारतात पाच पाच जण मारून पण तुम्ही इन्स्पेक्टर त्याला तंबाखू खायला देतो ते चालतं तुम्हाला पहिले ते इन्स्पेक्टरला सस्पेंड करा चव्हाणला आंदोलनामध्ये पाहायला मिळतात नहीं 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 चलेगी, नहीं चलेगी, चलेगी, नहीं चलेगी, तो तो सरकार डरती है।, है।, है पुलिस को आगे है सरकार हमसे डरती है पुलिस को आगे करती है सरकार हमसे डरती है पुलिस को आगे करती है नहीं चलेगी नहीं चलेगी राधाशा नहीं चलेगी नहीं चलेगी नहीं चलेगी

पाहिजे अरे मग आरोपीला तंबाखू खायला देत होते पोलीस तंबाखू त्या मग आरोपीला तुम्ही पाठीशी घालताय आणि आम्हाला पकडताय होय मुंडे साहेब होय मुंडे साहेब मकोकाचे आरोपी सोडून दिले ते विधान भवनात घेऊन मारतात आणि जो मार खातो त्याला तुम्ही घेऊन चालले आता तेवढच करा गुंडांचं संरक्षण तेवढंच राहिला महाराष्ट्रात